कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. लांजा तालुक्यातील केळंबे गावात एक बिबट्या जखमी अवस्थेत आढळला. सकाळी संपत खानविलकर यांनी याबाबत वनविभागाला माहिती दिली आणि तात्काळ बचाव कार्य सुरू झाले. वनपाल सारिक फकीर यांच्या नेतृत्वाखाली वनरक्षक, पोलीस कर्मचारी आणि स्थानिक ग्रामस्थ घटनास्थळी दाखल झाले. सर्वांच्या मदतीनं जखमी बिबट्याला मोठ्या शिताफीनं जाळे टाकून पकडण्यात आले. हा बिबट्या मादी असून तिचे अंदाजे वय दोन वर्षे आहे. स्थानिक आमदार किरण सामंत यांनीही घटनास्थळी भेट देऊन बिबट्याची पाहणी केली. बिबट्याला पिंजऱ्यात सुरक्षित ठेवण्यात आलं असून पशुधन वैद्यकीय अधिकारी लांजा यांच्यामार्फत तिच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. पुढील उपचारासाठी तिला पुण्यात रवाना करण्यात येणार आहे. हे संपूर्ण बचाव कार्य विभागीय वनाधिकारी गिरिजा देसाई, सहाय्यक वनरक्षक प्रियंका लगड आणि वनपरिक्षेत्र अधिकारी प्रकाश सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलाय. वनविभागानं नागरिकांना यावेळी कोणतेही वन्यप्राणी जखमी किंवा अडचणीत आढळल्यास तात्काळ वनविभागाशी संपर्क साधण्याचं आवाहन केलंय.